शहर परिसरातील ज्येष्ठ नागरिकांना फेसकॉमच्या माध्यमातून शासकीय सोयीसवलती मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील राहून त्या मिळवून देण्यास वचनबद्ध आहे, असं प्रतिपादन फेस्कॉम महाराष्ट्र अध्यक्ष केशवराव होळकर यांनी केलंय. भगूर परिसर ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने वर्धापन दिन व विविध क्षेत्रातील मान्यवरांचा सत्कार समारंभ संस्थेच्या कार्यालयात संपन्न झाला. त्याप्रसंगी होळकर बोलत होते. व्यासपीठावर देवळाली कंटोन्मेंट बोर्डाचे उपाध्यक्ष सचिन सुरेश ठाकरे, नाशिक सार्वजनिक वाचनालयाचे अध्यक्ष संजय भाऊ करंजकर, देवळाली कॅम्पचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पिसे, महाराष्ट्र ज्येष्ठ नागरिक संघाचे नेते श्रीराम कातकाडे, भगूर ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष खंडेराव नाना गायकवाड, कामगार नेते जनसेवक प्रशांत रामदास कापसे, माजी अध्यक्ष दादासाहेब देशमुख, संपत काळे, पांडुरंग गायकवाड, पोपटराव हारक, केशवराव पाळदे, तानाजी गायधणी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. अनेकांनी या कार्यक्रमासाठी विशेष असे परिश्रम घेतलेत. कार्यक्रम विष्णू क्षत्रिय, प्रवीण चव्हाण, तुकाराम लाडगे, कन्हैया तेलंगी जोशी, नरेंद्र जोशी उपस्थित होते. सूत्रसंचालन व आभार प्रशांतजी कापसे यांनी मानले. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी संपादक विलास डी भालेराव, भगूर.
हा ज्येष्ठ नागरिक संघ आदर्श नागरिक संघ म्हणून तीनदा त्यांना पारितोषिक मिळालंय. भगूरकर हे सावरकरांच्या विचाराने चालणारे सर्व भगूरकर. सावरकरांनंतर मी कायम सांगत असतो की भगूरमध्ये सावरकरांनंतर करंजकरांचं काम चांगलं आहे. आणि इथे आमचे मित्र प्रशांत कापसे हे आता ज्येष्ठ नागरिक संघाचं ते पण सभासद झाले आणि आमचा नवीनच सभासद झालेला प्रवीण चव्हाण हे तर म्हणजे तरुण कार्यकर्ते आता ज्येष्ठ नागरिकांचे सभासद झालेले आहेत. त्याच्यामुळे इथून पुढे ज्येष्ठ नागरिक संघाचं काम अतिशय जोमाने चालेल. आणि मी नानांना असं आश्वासन देतो की त्यांनी माझ्या लायकही काही काम सांगितलं तर ते नक्की ज्येष्ठ नागरिक संघासाठी मी कायम उपलब्ध राहील. एवढे बोलून थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. सार्वजनिक वाचनालय ही नाशिकमधली फार मोठी संस्था आहे. त्याचं एखादी शाखा भगूरमध्ये ओपन करता आली ज्येष्ठ नागरिक संघातर्फे तर तेवढं एक विनंती मी करतो. जागा आपल्याकडे आहे चांगली, आपण एक चांगलं वाचनालय ज्येष्ठ नागरिकांसाठी चालू करू शकतो. त्याच्यासाठी पुस्तकं वगैरे जे लागणाऱ्या बाकी गोष्टी आहेत ते आम्ही सर्व वाचनालयातर्फे देऊ. तर नाना याच्यावर नक्की दखल घेतील. वाचनालय फार गरजेचं आहे. वाचन केल्यामुळे ज्येष्ठ नागरिकांचा वेळही जाईल आणि त्यांच्या अनुभवातून त्यांचा अनुभव या भगूर शहराला खूप कामात येईल. एवढे बोलून मी थांबतो.
धन्यवाद करंजकर साहेब. या सोहळ्यासाठी आमच्या संस्थेला मान देऊन देवळाली कॅम्पचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आदरणीय संजय पिसे साहेब यांचं आगमन झालं आहे. मी त्यांचं संस्थेच्या वतीने स्वागत करतो. आदरणीय वसंतराव खैरनार सर हे पिसे साहेबांचा सत्कार करतील.